रोहित पवार आणि राम शिंदे यांच्यातील वाद अहिल्यानगरलाच नाही तर राज्यालाही माहीत आहे. रोहित पवार सलग दुसऱ्यांदा बारामतीवरून येऊन येथे आमदार झालेत. खरं तर यावेळी प्राध्यापक राम शिंदे यांनी त्यांना तगडी लढत दिली, मात्र रोहित पवार काठावर जिंकले. फक्त 1243 मतांनी त्यांना गुलाल उधळायचा चान्स मिळाला. आता या गोष्टीला म्हणजेच निवडणुकीला 3 महिने झालेत, मात्र शिंदे पवार वाद काही थांबायला तयार नाही. वास्तविक सभापती पदावर संधी मिळाल्यामुळे राम शिंदेंचं मतदारसंघातलं लक्ष कमी झालं खरं, मात्र या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांमधलं वैर तसूभरही कमी होताना दिसलेलं नाही. आता कर्जत जामखेडमध्ये फ्लेक्स वॉर सुरू झालंय. फ्लेक्स वॉर म्हणजेच फलक युद्ध या मतदारसंघाला नवीन नसलं तरी शनिवारी कर्जतमध्ये लागलेला फलक जरा वेगळाच आहे. काय आहे तो फलक? काय चाललंय शिंदे पवारांमध्ये? फलक कुणी लावलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. कर्जत शहराबाहेर शनिवारी एक वेगळाच फलक झळकला. रोहित पवार कसेही करून सत्तेत सहभागी व्हा असा बॅनर झळकल्यानंतर एकच चर्चा सुरू झाली. जो तो हा बॅनर पाहण्यासाठी येऊ लागला. वास्तविक हा बॅनर लावणाऱ्याने या बॅनरवर फक्त आम्ही मतदार एवढीच ओळख दिल्यामुळे तो कोणी लावलाय हे कोडच राहिलं. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये सलग दुसऱ्यांदा विजय मिळवणारे आमदार रोहित पवार यांनी कसेही करून सत्तेत सहभागी व्हा आणि कर्जत जामखेडला न्याय द्या अशा आशयाचा हा फलक सध्या वेगळ्याच चर्चांना निमंत्रण देतोय. आता या वेगळ्या चर्चा कोणत्या ते आपण पाहू. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सत्ता येईल आणि रोहित पवार यांना मंत्रिपदाची संधी मिळेल असे वातावरण तयार करण्यात आले होते. कर्जत जामखेड येथील विधानसभेच्या प्रचारादरम्यान राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या नेत्यांनीही अनेकदा हे संकेत दिले होते. विधानसभा निवडणुकीच्या वेळी झालेल्या कर्जतमधील प्रचार सांगता सभेत तसे जाहीर केले गेले होते, मात्र तसे झाले नाही. राज्यात पुन्हा महायुतीला मोठे यश मिळाले. महाविकास आघाडीचं पार पानिपत झालं. सत्ता पुन्हा महायुतीनेच काबीज केली. यामुळे मतदारसंघात रोहित पवार यांच्या समर्थकात आणि मतदारांमध्ये निराशा निर्माण झाली. विधानसभेच्या निवडणूक निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट म्हणजे शरद पवार गट व अजित पवार गट हे एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्या. अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी पत्रकारांशी बोलताना तसे संकेतही दिले. राज्यात मंत्रिमंडळ स्थापन करण्यास त्यामुळेच उशीर होतोय असेही सांगितले गेले, मात्र तसेही झाले नाही. दोन्ही चर्चा या केवळ अफवाच ठरल्या. मात्र आता कर्जत तालुक्यात शनिवारी लागलेला फ्लेक्स बोर्ड पुन्हा नव्या चर्चांना खतपाणी घालताना दिसतोय. आता या फलकाचे अनेक अर्थ काढले जाऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की हा फलक नेमका लावलाय कोणी? आमदार रोहित पवारांना डिवचण्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी तो लावलाय का? तर याचं उत्तरही कोणीच देऊ शकत नाही, कारण रोहित पवारांना ट्रोल करण्याची एकही संधी महायुतीचे स्थानिक कार्यकर्ते सोडत नाहीत. अगदी तसंच रोहित दादांचे कार्यकर्तेही महायुतीच्या नेत्यांना ट्रोल करण्याची संधी सोडत नाहीत.
सत्ता नाही, मंत्रिपद नाही, त्यामुळे कर्जत जामखेडचा विकास करायचा असेल तर रोहित पवारांनी आता महायुतीत यावं असा टोला महायुतीच्या कार्यकर्त्यांनी रोहितदादांना लावला असेल अशीही शक्यता आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर राम शिंदे आता सभापती झाले आहेत, त्यामुळे ते आता थेट स्थानिक मतदारात येऊन विकास कामे करणार नाहीत. त्यामुळे रोहित पवारांनीच अजित पवारांसोबत एकत्र येऊन सत्तेत सहभागी व्हावं असाही एक अर्थ काढता येऊ शकतो. रोहित दादांच्या कार्यकर्त्यांनी दोन्ही राष्ट्रवादी एक करून सत्तेत येण्याचा आग्रह केला असावा असेही काहींना वाटते. आता या दोन्ही शक्यतांपैकी कुठल्या शक्यतेने हा फ्लेक्स लावलाय हे आम्हालाच काय कुणालाच सांगता येणार नाही. मात्र एक खरं की कर्जत जामखेडमध्ये शिंदे पवारांच्या कार्यकर्त्यांची मने चांगलीच दुभंगल्याचं हे उदाहरण आहे. आगामी काळात कर्जत नगरपंचायत व जामखेड नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समितीचा बिगुलही वाजणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही शिंदे पवार हे युद्ध चांगलेच रंगणार आहे. प्राध्यापक राम शिंदे हे मोठ्या पदावर गेले असले तरी ते आपल्या कार्यकर्त्यांना नक्कीच ताकद देतील हे नक्की आहे. मित्रांनो, हा फलक कुणी लावला असेल असं तुम्हाला वाटतं? तुमचं उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.